नमस्कार मैत्रिणींनो, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला सुगंधी चहाचा मसाला दाखवणार आहे. आणि चहाचा मसाला तयार झाला की न दूध फाटता गुळाचा चहा करून दाखवणार आहे. चला मग आता आपण चहा करायला जाऊया. चहाच्या मसाल्यासाठी लागणारे साहित्य, आपला पोहे खायचा चमचा आहे ना, त्या प्रमाणात मी सर्व साहित्य घेतले. आता दोन चमचे मी हिरवी वेलची घेतली. ही वेलचीचा उपयोग कसा, सुगंधी पण असते आणि ह्यामुळं ॲसिडिटी होत नाही. काळे मिरे हे मी एक चमचा घेतलेत. हे घशाच्या आजाराला खूप लाभदायक आणि डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगले. दालचिनी मी ह्या दोन मोठ्या काड्या घेतल्यात. हे दालचिनी काय करतं, ब्लड प्रेशर आणि शुगरला अत्यंत लाभदायक. लवंग एक चमचा घेतला, हे डोके डोकेदुखीला लाभदायक. सुंठ, सुंठीचे दोन तुकडे घेतलेत मी असे. हे घशाच्या आजाराला खूप चांगले आणि सर्दी खोकलाही बरा करतं. हे मी एक एक जायफळ घेतलं, मोठं होतं, थोडासा तुकडा काढून घेतलाय आणि छोटा असला तर एक जायफळचा एक जायफळ घ्याच. हा त्वचेसाठी फार गुणकारी आणि वेदना कुठं शरीराला होत असतील त्या पण थांबतात आणि बुद्धिवर्धक आहे जायफळ. तुळस, वाळलेली तुळस हे मानसिक स्वास्थ्याला लाभदायक आहे आणि व्हायरल इन्फेक्शनला सुद्धा लाभदायक आहे. हे गुलाब पाकळ्या आहेत, त्या विकत मिळतात गुलाब पाकळ्या, किंवा आपलं गुलाबाचं फूल घेतलं ते वाळवलं तरी हे सुगंधही देतं आणि शरीराला थंडावा देतं. मसाल्याचे वेलदोडे हे किती मी छोटे आहेत म्हणून तीन घेतले, दोन मोठे असले तरी घ्यायचे. याचं साल काढायचं आणि आतले वेलदोडे घ्यायचे. ह्याच्यामुळं काय होतं, पचनशक्ती चांगली राहते. आता बडीशोप, बडीशोप मी दोन चमचे घेतली, ही शरीराला खूप थंडावा देते आणि पं पचनसंस्थेलाही लाभदायक आहे. आता आपण काय करायचं, गॅस चालू करून कढई ठेवायची आणि सर्व वस्तू भाजून घ्यायच्या. जास्त नाही भाजायच्या, पण मसालाही खूप दिवस टिकल, त्याचं मॉइश्चर कमी होईल. वेलदोडे टाकले, हे मिरे टाकले, दालचिनी, मसाला वेलदोड्याचं सालं काढली आणि हे वेलदोडे केले, त्यातले दाणे, लवंग, हे जायफळ, आणि ही तुळशीची पानं वाळलेली आहेत, पण थोडी जरा अजून भाजून घ्यायची जरा. आणि बडीशोप आणि ही सुंठ जरा ठेचून घ्यायची, नाहीतर मिक्सर बिघडून जाईल आपला. आणि सर्व वस्तू भाजून घ्यायच्या चांगल्या. ही गुलाब पाकळी. आता माझं हे चहाचा मसाल्याचं सर्व साहित्य गार झालं. आता आपण बारीक मिक्सरचं भांडं असतं ना, त्या भांड्यामध्ये काढून घेऊन बारीक करायचं. अशा प प्रकारे आपला बारीक मसाला वाटून झाला. जास्तही बारीक नाही करायचा, थोडा जार असला तरी चालेल. अशा प्रकारे आपला चहाचा मसाला तयार झाला. बघा, वास इतका सुगंध येतोय ना, छान येतोय. आता हा काय करायचा, काचेच्या बरणीत, काचेच्याच बरणीत ठेवा, म्हणजे राहतो पण चांगला, दोन तीन महिने अगदी काळजी नाही. चहाचा मसाला तर आता तयार झाला आहे. आता गुळाचा आपण मसाला घालून कडक चहा बनवूया. मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगते, दूध न फाटता गुळाचा चहा कसा होतो ते. तुम्ही दोन कप चहाचे प्रमाण सांगते.
मी व्हिडिओ.
हे सव्वा कप पाणी घेतलं आणि दुसऱ्या पातेल्यात एक कप दूध घेतलं. पाणी असं चांगलं उकळून द्यायचं आणि एका चमचा, एका कपाला एक चमचा असं मी दोन चमचे चहापूड टाकले. थोडं आलंही किसणार आहे, तुम्हाला वाटलं तरच घाला, पण कडक चहा जरा थंडीत छान वाटतो. आपण सुंठ घातलेलीच आहे, पण थोडा कडक. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, बेल आयकॉनचं बटन दाबा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता ह्यामध्ये आपण उकळून झालं की हे एक कप दूध आहे ते घालूया.
चहा आपला पूर्णपणे उकळलाय, गॅस घालवायचा. आणि आता हा मी एक सव्वा चमचा गूळ टाकते. तुम्हाला आवडेल तसं का टाका, गोड पाहिजे असला तर अजून जास्त टाका. आणि एक गॅस चालू करायचा आणि एक उकळी येऊन द्यायची. हा उकळत आलाय. आता आपण हा एक छोटा चमचा, अर्धा चमचा मसाला टाकायचा आणि पूर्णपणे हलवून घ्यायचा आणि गॅस घालवायचा. मी गूळ घातल्यानंतर मसाला घातला, कारण का तर मसाल्याचा वास मग पूर्णपणे राहतो. आणि अशा प्रकारे आपला गुळाचा कडक आणि एकदम सुंदर असा चहा झालेला आहे. तुम्ही आता काय करा, मोबाईल खाली ठेवा आणि मसाला करून गुळाचा चहा प्या आणि रश्मीच्या तडक्याला सबस्क्राईब करा. Bye bye.